दिव्यांच्या प्रकाशात सुटावे समस्यांचे ग्रहण. जगाचा पोशिंदा असलेल्या बळीराजाचा आधार व सन्मान मिळावा. परिसरातच रोजगार निर्मितीची सोय व्हावी. एम I D सीत नवीन उद्योग यावे. शेतीपूरक व्यवसायाला प्रोत्साहन मिळावे. बाजार समितीत कास्तकारांना योग्य भाव आणि सन्मानाची वागणूक मिळावी. माळ पठारालगत असलेल्या इसापूर धरणातून उपसा सिंचन होऊन परिसर सुजलाम सुफलाम व्हावा. अतिक्रमित रस्त्यांनी स्वच्छ मोकळा श्वास घ्यावा. विद्यार्थ्यांना योग्य सोयीस्कर व उच्च शिक्षण मिळावे आणि सर्व माता भगिनी सुरक्षित असाव्यात, तरच जनतेची खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी होईल. याच अपेक्षेत दिवाळीच्या मनस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक रवी ग्यानचंदानी, पुसद जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पक्ष.